नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचे aaple sarkar portal हे अद्ययावतासाठी म्हणजेच अपडेट करण्याकामी दहा ते चौदा एप्रिल या काळात त्यामधील सर्व सेवा तात्पुरत्या स्वरूपात खंडित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने I T विभागाने महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागाकडून दहा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे गुरुवार ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवार या दरम्यान aaple sarkar पोर्टलवरील नियोजित देखभाल व हार्डवेअर अद्ययावत करणे कामी महत्त्वाचं काम सुरू केलेलं आहे. आणि या कालावधीमध्ये aaple sarkar सेवा पोर्टल वरील सर्व सेवा प्रणाली काही काळासाठी अनुपलब्ध राहणार आहे असा महत्त्वाचा या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये दिनांक दहा ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत बहुतांश दिवस सार्वजनिक सुट्ट्या असल्यामुळे नागरिकांनी aaple sarkar सेवा केंद्र, सेतू केंद्र चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांनी, ग्रामपंचायतींनी तसेच शासनाच्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी आपापल्या सेवा संबंधित कामाचे नियोजन पूर्वीच करावे असे आवाहन माहिती तंत्रज्ञान विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून देण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जे aaple sarkar सेवा पोर्टल आहे त्यावरती दिले जाणाऱ्या सर्व सेवा म्हणजे दाखले असतील, लाईट बिल भरणं असतील किंवा विविध प्रकारचे परवाने, लायसन्स असतील, हे लायसन्स किंवा परवाने किंवा दाखले ऑनलाईनसुद्धा करता येणार नाही किंवा ऑनलाईन अप्रुव्हल झालेले दाखले तुम्हाला डाउनलोडसुद्धा करता येणार नाही, नागरिकांना देता येणार नाही. कोणत्याही प्रकारचं पोर्टल हे या ठिकाणी चालू होत नाही. मी स्क्रीनवरती तो फोटोसुद्धा दाखवतोय की अशा पद्धतीने हे पोर्टल पूर्णपणे बंद झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, जर समजा तुम्ही एखाद्या माहिती सेवा केंद्र, सी एस सी सेंटर येथे तुम्ही काही काम दिलं असेल दाखल्यांच्या संदर्भात, तर त्या ठिकाणातील कर्मचारी जर तुम्हाला सांगत असतील की पोर्टल बंद आहे तर त्यां-, त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवा. हे जे पोर्टल आहे हे महाराष्ट्र शासनाने सध्या स्थितीला काही तात्पुरत्या क्षणासाठी, दिवसांसाठी बंद केलेले आहे. लवकरच ह्या सर्व सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध होतील आणि तुमचे दाखले, तुमचे परवाने हे तुमच्या हातामध्ये मिळतील. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.